आज दिनांक 15/8/2025 रोजी औसा येथे एका घराला भीषण आग. आगीमध्ये कापड दुकानाचे साहित्य असलेल्या गोडाऊनला भीषण आग लागून लाखोचे साहित्य, कपडे जळून खाक झाले. यामध्ये कुठलीही जीवनहानी झालेली नाही. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा.
काय झाली होती घटना? काय पूर्ण घटना?
आज औसा शहरामध्ये एका पाठोपाठ एक दोन घटना आगीच्या झाल्या आहेत. एक नॅशनल हायवेवरती एका ट्रॅव्हल बसला आग लागली होती आणि आता त्यानंतर लागलीच एक ध्वजारोहण पूर्ण करून मी या ठिकाणी बाहेर पडलो असताना लगेच माहिती मिळाली की एका घराला आग लागली आहे. आणि या ठिकाणी मी यांना शब्द दिला आहे की राज्याच्या मदत व पुनर्वसन विभागातर्फे आपल्याला या ठिकाणी योग्य ती मदत निश्चितपणे करण्यात येईल.